तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या alltypevideo चॅनलमध्ये. तर बघू शकतात आता आम्ही आंघोळ केली आता सध्याला. आता हे सुखदेव आहेत बारके आलेले की बघा, पुढे व्हिडिओ काढले की व्हिडिओचा लय नाद ह्यांना. हा, हे आमचे मोठे अंश बाळ, ह्यांना ह्यांना इकडे बघा इकडे, ह्यांना आम्ही सगळं आंघोळ वगैरे घातली मी. हा, मी दररोज आंघोळ घालतो. हं? मी घालतो आंघोळ. हा, इथं विचारू शकतात कोण रिपेअर करतं का बा?
हो, तुम्ही तुम्ही.
हा, रिपेअर म्हणजे कोण नीट करतं म्हणजे काय काय ग? रेडी म्हणतात का? हा हा, तर अशा पद्धतीनं आम्ही झालो तर रेडी. आता काय झालं?
मारलं तुम्ही.
आज तुमची काय आहे? हं?
एक्झाम.
कितवा?
पहिला.
हा हा, बर बर. आणि काय वाटतं तुम्हाला मग?
Out of.
Out of, out of घेतली की एक सायकल.
त्याचा दादा पहिली झाला नाही.
हा का? हे तर सारखं मोबाईल बघत आहे, सारखं. त्याला नुसतं फटकी द्यायला पाहिजे. हा सर. मस्त मेकअप वगैरे केला. उठा सारखा.
अरे, 8 वाजले.
8 वाजले?
हा.
हो, 9, 8 वाजले, टायमिंग झालाय. चला चला स्कूलचा.
अब अब असं असं व्हिडिओ.
चहा पाणी द्यावा काय द्यावा आधी तसलं नाही कळणार.
ग बसा.
हा.
रोज घेऊन प्यायचं फक्त एखादा बाबा.
अरे द्यायचं असतं.
नवरा असतो बायकोचा.
नवऱ्याला भोवरा कोण टाकली?
आदेश केलाय भावरा.
हा बाबा, बाहेर बाहेर व्हिडिओ करू शकतो. आता चला.
चला आता ह्यांना स्कूलला आपण सोडूया.
अरे यार,
चहा, अरे चहा प्यायचा राहिला चहा. चला चहा पिऊ आधी.
सर, सर, सर देते.
चला चहा पिऊ आता. चहा वाचायला चालू झाला इथं.
आता हे माझ्या बोटाला लागले बघू शकता.
गोटल लागलंय इथं, बँडेज लावलंय बघा. हा, काय करायचं तर तू?
चाकू.
चाकून काहीतरी कापत होता. आता चहा वाचलाय. मला आहे काय चहा?
नाही नाही.
तुम्हाला नाही म्हणलं म्हणून.
इधर पाणी पिलं तर गुचकी लागली तुला. पाणी पी, गुचकी लागली तुला.
हा.
कोणी ध्यान केलं काय?
धरा धरा धरा.
डबा भरला का त्याचा?
धरते आता लगेच.
भरा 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 भरा.
अरे अरे यार.
बॅग भरली का त्याची?
अरे हे टिफिन दे नाही तर.
ए, ते टिफिन काय शाळेत खाऊ घालायचं का सगळ्यांना?
हा, सगळ्यांना वाटणार, सगळ्यांचा टिफिन घेऊन टाकणार.
हम्म.
दे मम्मी. हे घे ह्याच्यात.
चला चला.
दे.
चपाती
चपाती कर पुन्हा का रे बाळा, इथं कष्टाने आणि अष्टाने गहू आणतात.
मला वाटलं उष्ट बनवून आणलं.
चहा लय भारी झाला राव. पोटवान, चहा लय भारी झाला तुझ्यासारखा.
धन्यवाद धन्यवाद.
हा बाबा, बाबा.
हम्म.
तुम्ही तर त्या घरात तर या किती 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 हे आहे, हे आहे असं म्हणत होतं पहिले.
काय?
म्हणत होते ना.
चहाला नाव ठेवत होतं.
जेवणला.
सारखं सारखं.
तर काय काय लाईक आणि सबस्क्राईब नाही करायचं, बाहेर गेले की पण व्हिडिओ बनवायचा.
तर आता अंशला सोडून आलोय मी. इथं फक्त आयतं खायचं काम आहे. हा बघा, इथं सू आली लगेच. सू आली का?
हा, खायची थोबत लाईक करते नाही थोबत नको खाते.
हा, चला सू करायला.
मी तर नाही.
हा, इथं करायची सू. हा, जावा.
तू ये ना.
हा.
तू ये ना.
हा, बरं चला मला मी येतो. हा, झाली का सू तुमची? सू केली का?
केलं, बाथरूम केलं, गु खाते.
बाथरूम मध्ये सू केली.
आता मी करते.
हा, आता थांबा, मम्मीकडे जाऊ द्या आपण जरा. काय चाललंय यांची परिस्थिती पोडवाल.
आयतं खात ना आम्ही.
आयतं खातात तुम्ही, ह्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे बरं? हा?
आयतच खातात आता, उद्यापासून तुम्हाला दाखवते आयत.
नाही तर चालतंय, चला आता वातावरण पिघळायच्या आधी आपण निष्ठावा उगाच काय.
आयतच द्यायचं तुम्हाला आता. तुम्ही आणलेलं.
त्याच्यामुळे कसं आहे, आपण चला निघावा आता इथून. आणि कुणी हाणलं धुणं माय बुकी? कोणी हाणली रे? येऊ येऊ. तर चला मित्रांनो, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला चला, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.
लाईक करते का सबका लाईक करी मला गुखात थोबतो ना.
ठीक आहे, okay bye.
Okay bye.